मी आलो. बूथ विजय अभियान असं एक अभियान पक्षाने आमचा देश पातळीवर सांगितलं आहे. थोडक्यात आशय असा आहे की तीन एप्रिल ते नऊ एप्रिल प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मतं प्रत्येक बूथच्या प्रमुखांनी त्याच्या टीमच्या सहकार्यांनी वाढवावी अशी त्यातली कल्पना आहे. मग ती कशी वाढवायची, तर त्याचे आम्ही जे हे हे सगळं स्पेसिफिक बूथला धरून आहे की बाबा त्या बूथवरची आमची जी वन प्लस थर्टीची टीम आहे त्या टीमने घरोघरी संपर्क करायचा आहे. त्याच्यामध्ये मोदीजींच्या कार्यकाळामध्ये झालेलं पंतप्रधान म्हणून झालेली विकास कामं ही त्यांना सांगायची, वेगळ्या वेगळ्या समाज घटकांसाठी जे काही योजनांच्या माध्यमातून मिळालेलं लाभ आहे त्या लाभार्थींचा संपर्क करायचा आहे आणि वेगळ्या वेगळ्या महिला, युवक अशा काही एक वेगळ्या स्तरातल्या लोकांना स्पेसिफिक बैठका करायच्या आणि त्या माध्यमामधून हा सहा दिवसांचा आमचा उपक्रम आहे की ज्या योगे वेगळ्या वेगळ्या स्तरामधले अगदी अक्षरशः चाळणी म्हणजे आमचे जे पन्ना प्रमुख आहेत त्यांना रोज आम्ही त्याचा अहवाल विचारला जाणार आहे. त्यांच्याकडनं त्यांनी केलेला प्रवास, दिलेल्या घर भेटी, त्या म्हणजे त्याची सगळी नोंद, या सगळ्या गोष्टीचा तपशील घेऊन आम्ही म्हणजे एक व्यापक संपर्क, एकही मतदार संपर्काविना राहू नये अशी मोहीम या निमित्ताने पक्षाच्या वतीनं करतोय. या लोकसभा क्षेत्रात साधारण
जटिल प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, प्रश्नाचे उत्तर तुम्हाला
आता या याचं उत्तर मी तुम्हाला आपण चहा पिताना नक्की देतो, परंतु तुम्ही म्हणता ती सूचना पण व्हॅलिड आहे की बघा असं आहे की म्हणजे पुन्हा हे खूप पर्सनल होईल कुणालाही, पण कुठल्याही निवडणूक असू दे, कुठलंही युद्ध असू दे, कुठलंही त्याचे काही नियम निश्चितपणे पाळले गेले पाहिजे आणि हे दो उभय पक्षांना ते बांधील आहे. म्हणजे एकाने बोललं की दुसरा त्याला उत्तर देणं हे तुम्ही म्हणता तसं ऍक्शनला रिएक्शन असं हे
नाही नाही मला काय म्हणायचं, समोरच्याला तुम्ही आवडू शकत नाही, पण तुमच्या उमेदवाराला तुम्ही आवडू शकता ना.
नाही. आम्हाला तुम्हाला फरक दिसला असेल ना, तुम्हाला फरक दिसला असेल निश्चितपणे.
नाही म्हणूनच विचारलं.
हा नाही नाही नाही
नाही दिसलं म्हणून त्याने आज प्रश्न विचारला. कालच भाषण ऐकून विचारला, बरोबर ना पात्रे?
बोला बोला.
नाही असं असं काय नाही. कधी कधी काय होतं, कंपल्शन होतं एखाद्याने, आता तुम्ही एखादा प्रश्न विचारला तर मला उत्तर देणं भाग पडतं. मी उत्तर नाही, ऐका ना, मी उत्तर नाही दिलो तर माझ्या सायलेन्सचा अर्थ तुम्हीच परत वेगळा छापता. त्यामुळे कधी कधी असं होतं किंवा ठीक आहे, पण तुमची ही सूचना देखील आपण लक्षात घेऊ.
बर, इतक्या इतक्या संयमाने या प्रश्न.